आपल्या followers साठी सहाशे रुपयाची कांजीवरम साडी फक्त एकशे नव्याण्णव रुपये मध्ये.
आपल्या कोल्हापुरातील गांधीनगरमध्ये मेन रिक्षा स्टॉपच्या समोर गुरुनानक मार्केटच्या मेन गेट मधून असा आत गेलो का नाही, बरोबर उजव्या हाताला अभिनंदन होलसेल साडी डेपो लागते. आपल्या दुकानाची स्पेशालिटी म्हणजे लग्न जत्त्यासाठी लागणाऱ्या बारीक सुरीक गोष्टीपासून ते भारीतल्या साडीपर्यंत सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तसंच ड्रेस मटेरियलच्या व्हरायटी बरोबरच वधूसाठी लागणाऱ्या घगरा चोलीमध्ये पण व्हरायटी ढीग आहे. स्पेशली आपल्या followers साठी लग्नासाठी लागणारा जत्ता होलसेल रेट मध्ये देणार आणि इथं ऐंशी रुपये पासून साडी सुरुवात आहे. स्पेशली आयरासाठी लागणाऱ्या साड्या वजनात कलर आहे, ते पण एक नंबर क्वालिटी आणि भरपूर व्हरायटी मध्ये. थांबा थांबा, फक्त इथं सुरुवात आहे अजून. अशा करकरीत आणि देखण्यात चंद्रकोर साडी बरोबरच हे आपली ऑफर मधली कांजीवरम साडी, जे की सहाशे रुपयाची, फक्त आपल्या followers साठी फक्त एकशे नव्याण्णव रुपये मध्ये, ते पण बेस्ट कलर कॉम्बिनेशन मध्ये. त्याचबरोबर लग्नामध्ये लागणारी पैठणी साडीमध्ये पण एवढ्या भारी व्हरायटी तुम्हाला दुसरीकडे कुठं बघायला मिळणार नाही. आणि तुम्ही जर घरगुती किंवा दुकान चालू करणार असाल, त्यासाठी पण आपल्या इथं माल मिळतोय होलसेल मध्ये. शेवटी आमचं लक्ष गेलं आमच्या कामाच्या गोष्टीकडे. शूटिंग शर्टिंग मध्ये एक नंबर कापड होती. ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर खाली देतोच. आपली ह्या वेळची खरेदी निवांतात आणि ऐसपैस जागेत करायचं आमच्या बरोबर, फक्त आणि फक्त अभिनंदन होलसेल साडीमध्येच.